नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर भाजप आमदार सुरेश धस यांनी रान उठवलं आहे. अशातच आमदार सुरेश धस यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. सुरेश धस यांच्याविरुद्ध निवडणूक लढविलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मेहबूब इब्राहिम शेख यांनी निवडणूक याचिका दाखल केली आहे. या याचिकेत सुरेश धस यांच्यावर धार्मिक कारणावरून मत मागितल्याचा आरोप करण्यात आलाय. औरंगाबाद खंडपीठात सुरेश धस यांच्या निवडीला आव्हान देण्यात आलं होतं. त्यामुळे आता सुरेश धस यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. सुरेश धस यांनी मतदानाच्या दिवशी मतदानाचे व्हिडिओ व्हायरल केले. शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून मतदान करून घेतले असे आरोप करण्यात आले आहेत. जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी अधिकारी यांनी मागणी करून देखील फॉर्म सतराची प्रत त्यांनी दिली आहे. निवडणूक प्रक्रियेची केलेली व्हिडिओग्राफी तसेच C C T V footage यांची मागणी करून देखील त्यांना ते पुरवले गेले नाही, असं देखील याचिकेत म्हटलं गेलं आहे. यावरून निवडणूक अधिकारी विजयी उमेदवाराला झुकत माप देत होते असं दिसतं, असा आरोप करण्यात आला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने आमदार सुरेश धस आणि निवडणूक आयोग यांना नोटीस बजावण्याचा आदेश दिला आहे. त्यामुळे आता सुरेश धस यांची आमदारकी धोक्यात आली काय, असा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे. औरंगाबाद खंडपीठातील पुढील सुनावणी पाच मार्च रोजी होणार आहे. मंत्री धनंजय मुंडे आणि धस यांच्या भेटीनंतर सुरेश धसांवर टीका झाली. मात्र आता सुरेश धस पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झाले आहेत. आमदार सुरेश धस कु देशमुख कुटुंब आणि मस्साजोग ग्रामस्थांची भेट घेणार आहेत. यासह परळीतील महादेव मुंडे खून प्रकरणात देखील ज्ञानेश्वरी मुंडे यांची परळीत भेट होईल. धनंजय मुंडे यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून आमदारकीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना शपथपत्रात अनेक बाबींची माहिती दडविल्याचा आरोप करण्यात आला. त्यावर त्यावरून मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती अरुण पेडणेकर यांनी पोलीस यांना नोटीस पाठवण्याचे आदेश दिले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.